सध्या soyabean पिकावर पिवळा मोझॅक या विषाणूजन्य रोगाचा प्रादुर्भाव होतोय. या रोगाचा प्रादुर्भाव हा पांढऱ्या माशीमार्फत होतो. त्यामुळे मोझॅक रोगाचा प्रसार जर रोखायचा असेल तर पांढऱ्या माशीवर नियंत्रण मिळवणं गरजेचं आहे. पांढरी माशी ओळखायची कशी आणि मोझॅक रोगावर नियंत्रण मिळवायचं कसं याविषयीचीच माहिती आपण या व्हिडिओतून घेणार आहोत. नमस्कार, मी निकिता पाटील आणि तुम्ही पाहताय Agrowon. सोयाबीनवर पिवळा मोझॅक रोगाचं संक्रमण फुलोरा अवस्थेत झाल्यास नव्वद टक्क्यापर्यंत उत्पादनात घट येऊ शकते. तर रोगाचा प्रादुर्भाव पेरणीनंतर पंच्याहत्तर दिवसापर्यंत झाल्यास जास्त नुकसान होण्याची शक्यता असते. या विषाणूजन्य रोगाचा प्रसार पांढऱ्या माशीमार्फत होतो. याशिवाय दाट पेरणी, नत्रयुक्त खताचा अतिवापर आणि रोगवाहक पांढरी माशी या घटकांमुळे या रोगाचं प्रमाण वाढत जातं. आता पाहूयात मोझॅक रोगाचा प्रसार करणारी ही पांढरी माशी ओळखायची कशी ते. प्रौढ माशी ही एक ते दोन मिलीमीटर आकाराची फिकट हिरव्या रंगाची असते. तिच्या पंखावर मेणासारखा पातळ थर असतो. पांढरी माशी ही रसशोषक करणारी कीड आहे. किडीची पिल्ले प्रौढ पानाच्या मागील बाजूस राहून पानातील रस शोषण करतात, त्यामुळे पिकाची वाढ खुंटते. पाने पिवळी पडून व नंतर गळतात. प्रादुर्भाव जास्त प्रमाणात असल्यास फुले आणि शेंगा गळतात. रस शोषण करताना ही कीड शरीरातून साखरेसारखा गोड चिकट पदार्थ बाहेर टाकते. त्यावर काळ्या बुरशीची वाढ होऊन वनस्पतीच्या अन्ननिर्मिती प्रक्रियेत बाधा पोहोचते. आता आपण पाहूयात मोझॅक रोगाची लक्षणे कशी ओळखायची ते. रोगाचा प्रादुर्भाव झाल्यानंतर पानांचा काही भाग हिरवट तर काही भाग पिवळसर दिसून येतो. पानांमधील हरितद्रव्य कमी झाल्यामुळे अन्ननिर्मिती प्रक्रियेमध्ये बाधा निर्माण होते आणि उत्पादनात घट येते. शेंड्यावरील पाने पिवळी पडून आकाराने लहान होतात. शेंगामध्ये दाणे कमी भरतात. अर्धी हिरवी पिवळी पाने असलेले प्रादुर्भाव झालेले झाड लांबून देखील ओळखता येतं. रोगाचं एकात्मिक पद्धतीनं नियंत्रण करताना कीड रोगांना प्रतिकारक आणि अधिक उत्पादन देणाऱ्या soyabean वाणांची लागवड करावी. कीड रोगाच्या प्रादुर्भावासाठी पिकाचे सातत्याने निरीक्षण करावे. प्रादुर्भावग्रस्त झाडे वेळोवेळी काढून नष्ट करावीत. लागवडीनंतर सुरुवातीच्या काळात पीक तणमुक्त ठेवावे. बांधावरील यजमान वनस्पती नष्ट कराव्यात. याशिवाय रोगवाहक किडीच्या सर्वेक्षणासाठी शेतात हेक्टरी पंचवीस पिवळे चिकट सापळे लावावेत. गरजेनुसार शिफारशीत रासायनिक खतांचा संतुलित वापर करावा, तर नत्रयुक्त खतांचा अतिवापर टाळावा. रासायनिक पद्धतीने नियंत्रण करताना निंबोळी अर्क पाच टक्के किंवा निम आधारित कीटकनाशकाची दहा लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी किंवा ॲसिटामिप्रिड पंचवीस टक्के अधिक बायफेथ्रिन पंचवीस टक्के डब्ल्यू जी हे संयुक्त कीटकनाशक पाच ग्रॅम दहा लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी. फवारणीसाठी वापरणाऱ्या पाण्याचा सामू सहा ते सात दरम्यान असावा. ही माहिती आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Agrowonला आता सबस्क्राईब करा.